शिवसेना नेते शरद कोळी यांच्या विरोधात शेतकऱ्याचे आंदोलन. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेती बळकावण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांच्यावर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी जिल्हा परिषद येथे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना शरद कोळी यांच्यावर गंभीर आरोप केले आहे.
गीता शिवा मदने.
काय काय झालंय जरा सविस्तर सांगा.
संग संगीता शिवाजी मदने. माझी एकवीस एकर जमीन आहे आणि त्याच्यात शरद कोळी येतोया, आम्हाला दमदाटी देतोया. त्याचा आमचा काही संबंध त्याचा नाही. आमची भाऊभावकी आम्ही बघून घेऊ. त्यानं येऊन आम्हाला धमकी देतोय आणि प पंधरा ट्रॅक्टर आणून आम्ही नसताना शेतात नांगर घातलाय त्यानं. त्या नांगरामध्ये शिर्डी मारली आहे आणि मका आणि मिरच्या आणि कांद्याची नुकसान की त्याने केली आहे. मग त्याचा काही संबंध नसताना आमच्या शेतात यायचा काही संबंध त्याचा नाही. ती काय आमच्या जातीचा नवं गोतीचं नवं, त्यानं कोळ्याचा आहे, आम्ही रामोशाचा आहे.
त्यांना काय काय धमक्या दिल्या?
त्यानं धमक्या देतोय, तुम्हाला जीव मारायचा प्रयत्न करीन, तुम्हाला कुठं गावल्यावर मी सोडणार नाही. माझ्या लेकरांना त्याच्यापासून भीती आहे आणि आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्याशेवट आम्हाला न्याय दिल्याशेवट आम्ही उठणार इथनं नाही.
आम्हाला न्याय दिलाच पाहिजे. आम्ही जाणारच नाही, आम्हाला न्यायच मिळाला पाहिजे.
आम्हाला त्यानं लय हाल केलेला आहे. आम्हाला त्यानं त्यानं लय आमच्यावर अन्याय केला आहे. ते अन्याय आमची न्याय केल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. नाहीतर माझा जीव गेला तर पण माझा इथं गेला तर हरकत नाही. आमच्या शेतीवर त्यानं लय अन्याय केला आहे. आमच्या चित्राबाला पाणी नाही, प्यायला नाही. आमची लेकरं घेऊन आम्ही आज महिना सगळे रानोमाळ हिंडतोय आणि आमच्या शेतात येऊन धमकी देतोय. सकाळी सुद्धा आम्ही इथे उपोषणाला बसलोय आणि सकाळी येऊन त्यानं धिंगाणा आमच्या शेतामध्ये केलाय.
बारक्या पोरीला काय दम दिला?
आणि पोरीला बारक्या दम देतोय. बारकी लेकरं घरात असताना त्यांना म्हणतोय की घर काढा नाही तर जेसीबी आणून तुमचं हे करीन, पाणी पिण्यापेक्षा माझा मूत प्या म्हणतोय.
घर काढा नाहीतर तुम्हाला दोन वाजता घर काढायला जाळीन पाडीन.
ही बारक्या लेकराशी असली धमकी देतोय. घर काढा नाही तर तुमची जाळून टाकीन म्हणतोय. ह्याचा काही संबंध आहे आम्हाला असा बोलायचा? बाया माणसाला धमकी देतोय, तुमच्या आईला जहुलं म्हणतोय, बेकार बोलतोय.
ते पुन्हा मग मागणी काय आता मग तुमची मागणी
हा, तुमची मागणी काय सांगा. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
काय तुम
मागणी का आमची? आमच्या त्याच्यावर केस ही दाखल झालीच पाहिजे.
आमची घेत नाही.
आमची आमची जमीन आम्हाला ही झालीच पाहिजे. त्याचा काही संबंध नाही.
सध्या ताबा कोणापाशी आहे त्याचा जमिनीचा?
ताबा आमचा आहे. ताबा आमचा असताना ते आम्हाला त्यांनी भीती घालून पोलिसाच्या धमकीवर दमदाटी करून त्यांना टॅक पंधरा ट्रॅक्टर आणून घातल्या.
दमदाटी करायला लागलाय.
तर जमीन आमच्या ताब्यात आहे अजून.
तुमच्या भावकीन कोण पाठवलं का त्याला काय?
ती बावकीचा आमचा मेटर आम्ही बघून घेऊ. कोर्ट मेटर चालू आहे आमचा, आम्ही बघून घेऊ. ह्या शरद कोळ्याचा तिथं संबंध नाही, त्याचा आमचा काही संबंध नाही.
ठीक. काय काय झालं, शरद कोळीने काय काय केलं तुमच्यावर थोडं सविस्तर सांगा. नाव सांगा तुमचं.
सुशाबाई हरिबा मदने.
काय काय झालं तिथं?
आमच्या घरात येऊन असं नुकसान करून गेलाय, नांगरलंय ट्रॅक्टर चार अं, सात आठ जणांनी ढकलून बंद पाडलाय. पुण्या माझं पाईपलाईन फुडली आहे, पाण्याचं बॅ बॅलेर फोडलं आणि मग तो अजून काय मुत्या शर त्याने आला होता तिथं पंधरा ट्रॅक्टर घेऊन शरद कोळी आला होता.
कोण गेलं?
शरद कोळी.
हा, मग आम्ही पळून गेलतो. आमच्या लेकरांनी समजा आम्हाला सांगितलंय ते असं केलंय.
काही संबंध नसताना आमच्या शेतात नांगरलं.
काय संबंध नसताना ह्यानं आमच्या घ येऊन नांगरून जातोय. आम्हाला पोलीस मागं लावतोय, पळून आम्हाला घालवतून आपण येऊन नांगर दमदाटी करत बसतोय इथं.
त्याचा काही संबंध
काय संबंध आहे त्याचा?
पाहुणा आहे का?
आमचा काय पाहुणा नव्हती, काय आमचा जावाय नव्ह, काय सुद्धा नाही त्याचा.
त्यांचा आमचा काही संबंध नाही.
काय त्यांचा आमचा काय संबंध बी नाही. त्यांचे भाऊ वकील आमच्या घेऊन येतोय आणि दमदाटी करतोय.
तुमच्या भावकीने.
तुम्हाला मी एक कागद दाखवतो. हा तहसीलचा निकाल होता. निकाल कोणाचा आहे? यांची भावकी आहे. किसन महादेव बेरड, भीमा भाऊ बेरड, सदाशिव बाप्पा बेरड, हे यांचे कुटुंब आहे, ही यांची भाऊ भावकी आहे, यांच्या भावकीचा मॅटर आहे. तहसीलने त्यांना वाटप केली, प्रत्येकी तीन हिस्से केले. शरद कोळीचं या उतार्यामध्ये नाव आहे का? या ऑर्डरमध्ये नाव आहे का? शरद कोळीचा शेतामध्ये यायचा संबंध काय? आणि संपूर्ण शेतीचं नुकसान करायचं, नांगर लावायचं, एक शिळी मारायची, याचा संबंध कुठून येतो? मला या माध्यमातून सांगायचं आहे की तो म्हणतोय की, अ, की राजकीय किंवा या गोष्टीचं राजकारण. शरद कोळीचं या उतार्यामध्ये नाव आहे का? किंवा शरद कोळीचा काय संबंध आहे का? तो शेती पूर्ण येऊन शेतीचं नुकसान करण्याचा काय उद्देश आहे? मग हा जमीन बळकावण्याचा प्रयत्न नाही का? त्यांना, अ, मी ही जमीन शी खरेदी केली आहे, तुम्ही या घरा या शेतातून निघून जावा, तुमचे घरं काढून टाका, नाही तर मी जाळून टाकेन, अशा प्रकारे यांना या, या महिलांना वारंवार धमक्या देतोय. त्यांना तुम्ही बोला त्यांच्याशी, ते-, त्यांना विचारा की कशा प्रकारे त्यांना धमक्या दिल्या जातात, कशा प्रकारे त्यांना बोललं जातंय, तुम्ही त्यांना पण विचारा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.